कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
वाळू तस्कराकडे कारवाई न करण्यासाठी 20 हजारांची लाच मागितल्याच्या कारणावरून कोपरगाव शहरात अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत तलाठी धनंजय गुलाबराव पऱ्हाड धारणगाव आणि खासगी इसम बबलू सुरेश चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सदर लाच स्वीकारताना एसीबी पथकाने तलाठ्याचा पंटर बबलू चौधरी याला ताब्यात घेतले असून मुख्य आरोपी तलाठी धनंजय पऱ्हाड हा कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गेल्या 3 महिन्यात कोपरगाव महसूल विभागातील अँटी करप्शन विभागाची ही तिसरी मोठी कारवाई असल्याने महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई कोपरगाव बस स्थानकासमोर रात्री 7 वाजता सापळा रचून करण्यात आली. फिर्यादीच्या वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी तलाठी पराड यांनी 20,000 रुपयांची लाच मागितली होती. त्यापैकी 10,000 रुपये स्वतःसाठी आणि 10,000 रुपये कोपरगाव येथील मंडळ अधिकारी पोकळे यांच्यासाठी होते. फिर्यादीने तात्काळ अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. त्यानंतर एसीबी पथकाने सापळा रचून कारवाई केली. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मंडळ अधिकारी पोकळे यांचा या प्रकरणात काय संबंध, त्यांच्या भूमिकेचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. दरम्यान कोपरगाव तालुक्यात वाळू तस्करांचा धुमाकूळ पाहायला मिळत असून 2 दिवसांपूर्वी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांनी अवैध वाळू उपसा करणाऱ्या अनेक बोटी उद्ध्वस्त केल्या. अनेक वेळा महसूल विभागाने वाळू तस्करांवर कारवाई केल्यानंतर लगेचच अँटी करप्शन विभागाची कारवाई होते असे निदर्शनास येत असून पुढील काळात कारवाई करण्यासाठी महसूल अधिकारी आणि कर्मचारी पुढाकार घेणार का, अशी चर्चा महसूल विभागात दबक्या आवाजात सुरू असून सलग होणाऱ्या अँटी करप्शन विभागाच्या कारवायांमुळे अनेक महसूल अधिकारी आणि कर्मचारी धास्तावले असल्याची चर्चा आहे.